भाद्रपद महिन्यातील गौरीपूजन किंवा महालक्ष्मी पूजन हे हिंदू स्त्रियांसाठी एक महत्त्वाचं व्रत मानलं जातं. महाराष्ट्रात या सणाला विशेष धार्मिक आणि सामाजिक महत्त्व आहे. घराघरात महिलांच्या सहभागातून भक्तिभावानं हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवानंतर गौरी आगमन आणि पूजन हा विशेष सोहळा मानला जातो. शिर्डी शहरातही हा सण मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहामध्ये साजरा केला जात असून गेल्या 25 वर्षांपासून कानडे कुटुंबीय ही परंपरा अखंडपणे चालवत आहे. कैलासवासी सीताराम पंढरीनाथ कानडे यांनी घरगुती स्वरूपात या परंपरेची सुरुवात केली होती. आज त्यांच्या स्मृतींच्या श्रद्धांजली प्रित्यर्थ हा सण कानडे परिवारातील पुढची पिढी तितक्याच उत्साहानं साजरा करत आहे. कानडे कुटुंबियांनी यंदाही गौरी गणपतीची स्थापना करून विधिवत पूजा अर्चा केली. परिवारातील महिलांसह शिर्डीतील अनेक महिलांनी एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीनं व्रत केलंय. मंगलाष्टक, स्तोत्रपठण, पारंपरिक गीतांनी वातावरणामध्ये भक्तिभाव निर्माण झाला. याप्रसंगी उपस्थित महिलांनी पारंपरिक उखाण्यांची मजा घेतली. उखाण्यांच्या गमती जमतींनी आणि हास्य विनोदानं सणाचा आनंद अधिक रंगला. शेजारी पाजारी महिलांचा उत्स्फूर्त सहभागही दिसून आला आहे. घराघरातून गौरीला नैवेद्य, पंचपक्वान्न आणि सणावळीचे पदार्थ अर्पण करण्यात आले. कानडे कुटुंबियांनी सांगितलं की गेल्या 25 वर्षांपासून आमच्या घरात गौरी गणपतीची परंपरा आम्ही जपली आहे. ही परंपरा आमचे वडील सीताराम पंढरीनाथ कानडे यांनी सुरू केली होती. आता आम्हीच नव्हे तर आमचे मुलं आणि सुनाही ही परंपरा पुढे नेत राहतील.
आमची परंपरा 25 वर्ष झाली पूर्ण आज आणि दरवर्षीच बसवतो महालक्ष्मी गौरी गणपती. 2 वर्ष ठेवला होता. आम्हाला बक्षीस पण भेटलं होतं नगरपालिकेतून. आम्ही शिर्डीत राहतो, श्रीरामनगरमध्ये कोते गल्ली आमचं नाव आहे. आमचे आता मिस्टर तर गेलेले. अंजना सीताराम कानडे. माझी तीन मुलं आहे, सुना आहे, सर्व बसतात गणपती गौरी दरवर्षी.
तर माझं नाव सोनाली गणेश कानडे. आमच्याकडे गौरी गणपती महालक्ष्मी आहे आणि आम्ही त्या आता झाले 20-25 वर्ष झाले तसे आम्ही बसवत आहे आणि आता सध्या माझ्याकडे आलेले आहे आणि आम्ही त्याचं करतो. खूप इतकं मस्त छान, खूप आनंद आनंद होतो आमचा. अनुभव आम्हाला इतका आहे का बुवा पावलं आहे ते आम्हाला. हो, आता आम्ही पूर्ण परंपरा चालूच राहणार आहे ती दरवर्षी. असतो ना, संध्याकाळी जुम्मा खेळतात आमच्या इथं. आम्ही आहेत त्या म्हणजे चार किती 7-8 जणी, आपले 7-8 जणी असतो आम्ही.
नमस्कार, माझं नाव श्रुती जाधव. मी नाशिकवरून शिर्डीला आली, म्हणजे माझ्या मावशीकडं. गेल्या 25 वर्षापासून माझी मावशी गौरी गणपती बसवते. तर मला आज खूप छान वाटलं आहे पाहून. मस्त खूप डेकोरेशन मस्त. Thanks. हां, आणि ह्याच्या पुढं मी प्रत्येक ह्यात जाणार दरवर्षी.
माझं नाव मंगल विजय बर्वे.
मी नाशिकवरून आहे, शिर्डीसाठी आली आहे. शिर्डीवर गणपती गौरीसाठी. तर 2 वर्षापासून हे बसवता, पण मी आता माझं दुसरं वर्ष आहे. म्हणजे पहिल्या वर्षी आली होती मी, मला असा अनुभव आला मला, मग आता मी हे दुसऱ्या वर्षी आली.
मी लहानपणापासून बघत आली आहे की हे आम्ही दरवर्षी करतो आणि 3 दिवसाचा कार्यक्रम असतो. खूप आनंद होतो हे करताना.
आम्हाला मुलगी नव्हती.
गौरी गणपती काय अनुभव भेटलाय?
मला आहे ना मुलगी नव्हती, माझ्या म्हणजे मिस्टरांना पण बहीण नव्हती. तर आम्ही असं गणपतीला बोललो होतं, आम्हाला मुलगी तर नाही पण मग नात तरी झाली पाहिजे. मग माझ्या मधल्या मुलाला मुलगी झाली, तेव्हापासून आम्ही सुरुवातच केली गणपती गौराई बसायची. गणपती तर होतेच माझे, म्हणजे आज 50 वर्ष पूर्ण झाले गणपतीला, पण गौराई नव्हत्या. मग मुलाला मुलगी झाल्यामुळे गौराई पण बसायला लागले आणि मला खूप अनुभव आलेले आहेत, म्हणजे एकदम दाखवत्या त्या मला साष्टांग.
मी आता विठ्ठल विठ्ठल आले आणि मला गौरा गणपती तर मध्ये माझं देवाचं ना भरपूर झालंय, देवाला मी येत असते. आता मी मग नवस केलाय तो माझ्या लेकीसाठी, तो पूर्ण झाला तर मी पुढच्या वर्षी पण येणार.
असं
खाली उतरव तिला.
नऊवारी साडीवर घालते हिरवा खण, योगेश रावांचं नाव घेते, गौरी गणपतीचा आला सण.
पुढच्या दारी मागच्या दारी द्राक्षाचा वेल, विजय बसले पूजेला तर मी देते बेल.
महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून, नितीन रावाचं नाव घेते,
सगळ्यांचा मान राखून,
सगळ्यांचा मान राखून.
बघ ना, हे ना नवऱ्याचं नाव चांदीची सायकल सोन्याचं शीत, पळपाळकराने घेतली मला डबल शीत.
गौराई गणपती, गौराई गणपती बसले माझ्या बहिणीच्या घरी, प्रदीप रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
पंढरपूरचे विठ्ठल रुक्माई, शिर्डीचे साई आणि प्रतीकरावांचे नाव घेते, परू आणि वीरूची आई.
दारी होती तुळस, घालत होते पळी पळी पाणी, आधी होती आई वडिलाची राणी, आता झाली दिनेशरावची राणी.
मणी तोडले, काळे मणी जोडले, गणेशरावासाठी आईबाप सोडले.
डब्यात केक, राहुल लाखात एक.
पिंडीला बेल वाहते वाकून, विजयचं नाव घेते तुमचा मान राखून.
गौरीपूजन हे स्त्रियांसाठी केवळ धार्मिक व्रत नसून महिलांना एकत्र आणणारा एकोप्याचा आणि आनंदाचा सण ठरतो. या निमित्तानं महिलांना सजून धजून सहभागी होण्याची, एकमेकींशी संवाद साधण्याची आणि पारंपरिक पद्धतीनं आनंद व्यक्त करण्याची संधी मिळते. शिर्डी शहरातील कानडे कुटुंबियांच्या घरी साजऱ्या झालेल्या या पूजनामुळे शिर्डीच्या गणेशोत्सवात एक वेगळं पारंपरिक आकर्षण निर्माण झालं असून गावोगावी महिलांसाठी प्रेरणादायी ठरलं आहे. येस मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.